कबीराची राख झाली, कबीर जळून खाक झाला.
कबीर कबीर कबीर, उस कबीर की वजह से हमारा खून खौल उठता है. क्या करूं उस कबीर का? नहीं नहीं.
अहो बादशाह, काय झालं, काय ठरविलात?
कौन सुंदराबाई?
तो कबीर मरायलाच हवा.
नहीं मर रहा है, वो कबीर मरना चाहिए. क्या करूं सुंदराबाई, उस कबीर का क्या करूं, वही तो सोच रहा हूं. सुंदराबाई, पंडित जी भी गए,
हा, पंडित सुद्धा गेले,
शेख तकी भी गया,
तरीही काही झालं नाही.
दोनों गए, वापस नहीं आए.
मग करता का
उनके बारे में ही सोच रहा हूं मैं.
पंडित?
पंडित जी, पंडित जी आइए आइए.
आनंद आनंद परमानंद.
क्या हुआ पंडित जी, क्या हुआ?
शेखर पालव,
Disconnected.
हाँ?
Connected.
Shekhar पालव याला आमच्या कलागुणाचा गौरव करण्यासाठी हे 200 रुपयाचं पारितोषिक दिलंय.
पंडित जी, पंडित जी,
त्यांचे तुमचे आभार, बक्षाचा स्वीकार.
वाह वाह पंडित जी, बहुत
पण पंडित तुम्ही आनंदित का?
याला कारण आहे.
बढ़िया है.
कारण
अहो, कबीराला मार मार मारिलं,
मार रहे,
काय सांगता काय?
रक्तबंबाळ केला आणि बादशाह हे मी केलं, मी केलं.
क्या बोल रहे हो? किसने किया ये? आपने? पंडित जी, आपने तो कमाल कर दिया.
आणि तुमचा माणूस माझ्या बरोबर होता आणि त्यानं घोड्याच्या पायाला बांधलाय आणि फरफटा फरफटा ओढतोय.
उसने क्या किया? क्या बोल रहे हो? कबीर को आपने घोड़ों के पैरों में बांधते हुए
मग आम्हाला सुद्धा पाहायचंय कुठे आहे तो.
तो पहा, पाहायचाय तुम्हाला.
कहाँ है? कहाँ है? देखना है हमें सुंदराबाई, देखना है, दिखाओ.
मार दिया कबीर को. कहाँ रह गए हुजूर? हुजूर कहाँ हो?
देखना है हमें.
वा बादशाह, हा पहा कबीर
ये कबीर का क्या हुआ? मर गए कबीर.
पहिला रक्तबंबाळ केला संपूर्ण.
ये सब आपने किया है?
ये देखो कबीर.
हा हा
उठाओ इसे, हमारे सामने पेश करो.
ये राम राम श्री राम. कसं वाटलं? राम
यही कबीर है?
हा, हाच आहे, हाच आहे.
राम.
क्या तुम भी कबीर हो?
मैं ही हूं कबीर.
सुना है तुम नए धर्म की स्थापना कर रहे हैं.
जो दिव्य ज्योति में देखता हूं उसे राम के नाम पे पुकारता हूं, इसमें गलत क्या है?
इंसान का कोई एक ही धर्म होना चाहिए. कौन सी जात है तुम्हारी? कौन से जाति के हो तुम?
जाति ना पूछो साधु की, पूछो उसका ज्ञान. मोल करो तलवार का, पड़ा रहने दो म्यान. श्री
बादशाह के सामने ज्यादा बोल रहा है तू, क्या तुम्हें पता नहीं यहाँ पे सिर्फ मेरा ही राज चलता है?
पता है, जुल्म पे जुल्म करते आ रहे हो. हे परमात्मा, कबीरा तेरे जगत में उल्टी देखी रीत, पापी मिलकर राज करे, साधु मांगे भी.
बादशाह के सामने ज्यादा बोलने लगा है तू. आखिरी आखिरी बार पूछ रहा हूँ, बताओ कौन हो तुम? तुम हिंदू हो?
नहीं.
तुम मुसलमान हो?
नहीं.
तो कौन हो तुम?
ना मैं हिंदू, ना मैं मुसलमान, मैं हूं सिर्फ एक इंसान, सिर्फ एक इंसान.
सभी धर्म है, हमारा ही धर्म श्रेष्ठ है.
खुद को श्रेष्ठ समझने वाला इस दुनिया का महामूर्ख है.
क्या क्या
राम,
मारो इसे सुतराबाई.
राम.
अरे, तुझ्यामुळे माझा व्यवसाय
दैवाचे ते चक्र फिरोनी, दैवाचे ते, दैवाचे ते, दैवाचे ते चक्र फिरोनी, आता उलटला डाव, आता उलटला डाव.
मारो इसे. ये शेर
देवा तू तरी आता, देवा तू तरी आता, देवा तू तरी आता.
चाहिए.
संपली माया ममता, इथे संपली, इथे संपली, इथे संपली माया ममता. निष्ठुर झाली न्याय देवता, निष्ठुर झाली, निष्ठुर झाली, निष्ठुर झाली, निष्ठुर झाली न्याय देवता, आज उलटला डाव देवा, आज उलटला डाव देवा, तू तरी आता, देवा तू तरी आता, देवा तू तरी आता.
तडफडून तडफडून मरायला हवा. याचा शेवट मी मरायलाच हवा. तुझ्यामुळे माझा व्यवसाय बंद पडला.
दैवाचे ते चक्र फिरोनी,
नाही मारा, सोडू नका याला.
दैवाचे ते, दैवाचे ते, दैवाचे ते चक्र फिरोनी आज उलटला डाव, आज उलटला डाव देवा तू तरी आता, देवा तू तरी आता, देवा
मरना चाहिए याला. नहीं सोडणार.
तू
ऐसा नहीं मरेगा ये.
पंडित जी, ये मर क्यों नहीं रहा है?
सुंदराबाई, एवढं मारलं याला पण काहीच फरक पडत नाही याच्यावर.
मर नहीं रहा है क्यों पंडित जी?
अच्छा, जरा शांत राहा, मी डोकं चालवतो.
बोलो क्या करोगे? क्या क्या
हा
लवकर काय ते ठरवा.
करोगे बोलो पंडित जी?
हा मरायलाच हवा.
उंगलियां गिनते हो, क्या करते हो?
हे बादशाह तुम्हाला समजणार नाही, कारण याला मार मार मारिलं,
मर क्यों नहीं रहा है?
संपूर्ण रक्तबंबाळ झाला, तरी तरी मरत का नाही?
पंडित जी सोचिए, ये मरना चाहिए।
हा हा मरणार आणि मी मारणार.
क्यों मर नहीं रहा है? कैसे कैसे मारोगे?
थांबा
विचार करा, लवकर काय ते ठरवा.
क्या पंडित जी हंस रहे हो?
बादशाह,
हाँ।
कबीराला हत्तीच्या पायी देऊया
क्या बोल रहे हो?
आणि तो हत्ती तुमचा पिसाळलेला आहे, त्या हत्तीला घेऊन या, हत्तीच्या पायी देऊया याला.
हाथी के पंडित जी, हाथी के पैरों के नीचे उसे कुचल दूं, इसी से ये मरेगा तो शेर की जाओ, हाथी को लेके आओ।
तो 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 पिसाळलेला हत्ती घेऊन या, मरू द्या याला, त्याला घेऊन या.
उधळला हत्ती आला धावोनी, उधळला हत्ती आला धावोनी, पायी कबीरा, पायी तुडविण्या कबीरा, पायी तुडविण्या कबीरा.
मारो इसे।
उधळला हत्ती आला धावोनी, उधळला हत्ती आला धावोनी, पायी तुडविण्या कबीरा, पायी तुडविण्या कबीरा, पायी तुडविण्या कबीरा.
क्या देख रहे हो?
उदयाला आला धावोनी, उदयाला आला धावोनी, पायी तुडविण्या कबीरा, पायी तुडविण्या कबीरा, पायी तुडविण्या कबीरा. राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम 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 राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम.
ऐसा कैसा हुआ?
पंडित जी, ये क्या हुआ? हाथी भाग गया, हाथी भाग गया.
हे असं कसं?
सुंदराबाई, बादशाह, आता मात्र खरी कमाल झाली हा.
क्या हुआ पंडित जी?
प्रयत्न संपले आमचे.
अरे पिसाळलेला हत्ती आला, आम्ही सांगतोय त्याला तुडव तुडव पायाखाली, त्याला तुडवताना आम्हाला मारायला येतो आणि तो पळून गेला.
हाँ, कुछ भी करो, ये हाथी कुछ काम का ही नहीं, ये तो मरना चाहिए. पंडित जी क्या करोगे आप?
सुंदराबाई, बादशाह,
लवकर काय ते ठरवा.
सुंदरा भाई कैसे मरेगा ये?
थांबा, माझ्या डोक्याला गंज चढली की काय?
क्या करोगी?
माझे प्रयत्न
ये पंडित जी क्या कर रहे हैं?
पंडित आठवतायत, लवकर आठवा.
थांबा.
दिमाग मत खुजाओ, क्या करोगे वो बोलो.
अच्छा, पंडिताचं डोकं म्हणजे कुमारा घरचं मडकं नव्हे, माझं डोकं चाणाक्ष बुद्धी आणि धूर्त मेंदू आहे.
क्या है, कैसे?
कबीर मरणार, कबीराला जिवंत जाळूया.
हाँ। क्या बोल रहा हो?
लाकडं गोळा करा.
जिंदा जलाने से ये मरेगा
होय होय, जिवंत जाळूया.
हे बरोबर आहे.
तो देर किस बात की?
सांगा तुमच्या माणसाला, चला लाकडं गोळा करा आणि याला जिवंत जाळूया.
लाओ शेख की, इसे जलाने की तैयारियां करो. आओ आओ इसे.
चला या या, चला घेऊन चला.
चलो हमारे, चला घेऊन.
देवा रामा
<laughs>
कबीर जल गया,
देशील
पहा,
रामा,
कबीर जळतोय,
केव्हा रामा
संपतोय कबीर, संपणारच आहे आता.
देशील केव्हा प्राणांची ती सादाई करशील केव्हा, प्राणांची
आता संपला कबीर,
ये तो जल गया.
ती सादाई केव्हा राम
जळून राख झाली. कबीर जळून खाक झाला.
देशील केव्हा रामा
कबीराची राख
ये जलना चाहिए.
दर्शन देशील राम दर्शन देशील केव्हा,
आता आमच्या मार्गातील काटा संपला, आम्ही तो दूर केला.
सादई केव्हा, प्राणांची ती, प्राणांची ती, प्राणांची ती सादई करशील केव्हा, राम दर्शन देशील केव्हा,
कबीर संपला. आनंदी आनंद, सर्वत्र आनंदाचं वातावरण निर्माण होणार आहे. कबीर संपला, कबीराची राख झाली, कबीर जळून खाक झाला.
दर्शन देशील केव्हा, राम दर्शन देशील केव्हा. राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम रघुपती राघव राजा राम रघुपती राघव राजा राम.
अरे बापरे, हे असं का झालं? अरे देवा, देवा, काय होत यांना? अहो पंडित, काय झालं? बादशाह, काय झालं यांना? देवा वाचव, कबीर वाचवा आम्हाला. अहो कबीर धावा, हो आमचं रक्षण करा, मला काही उपद्रव करू नका हो.
मला जिवंत जाण्याचा प्रयत्न तुमचा फसला.
नाही हो, आम्ही पापी आहोत.
अजून माझा छळ करायचा असेल तर खुशाल,
नाही नाही, अजून काही करायचं नाही हो, आमचं चुकलं हो, आम्हाला क्षमा करा, मला काही उपद्रव करू नका हो, मला भीती वाटते, यांना वाचवा हो कबीर, मी तुम्हाला शरण आहे.
जशी तुमची इच्छा.
वाचवा, लवकर वाचवा, यांना वेदना होत आहेत.
राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम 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 राजा राम राजा राम रघुपती
रघुपती राघव राजा राम, राजा कबीर, क्षमा, शरण आहे हो. मी तुमच्या समोर पदर पसरते, पण यांना वाचवा.
तुम्ही फार थकला.
नाही, मी हाताने मारलं, चुकलं माझं.
तुम्हाला अजून जर का माझा छळ करायचा असेल खुशाल करा.
नाही नाही नाही, काही करायचं नाही हो,
माझा राम माझ्या रक्षणासाठी असताना जगातील कुठली शक्ती मला संपवू शकत नाही.
आम्ही पापी आहोत, मी पापी आहे हो,
तुमच्या कृतीचा तुम्हाला खरंच पश्चाताप झाला असेल.
पश्चाताप झाला हो.
हे प्रभू रामचंद्र, ही तुझीच लेकरं आहे, ही चुकली असती तर या कबीरासाठी ही माझ्या प्रभू, ही माझ्या रामचंद्र यांना एक वेळ क्षमा कर. या लेकरांचा अपराध पोटी घा आणि माझ्या प्रभू यांना पूर्व स्थिती प्राप्त करून दे. ही कबीराची तुझ्याजवळ प्रार्थना. श्रीराम राम राम.
कबीर, लवकर वाचवा हो त्यांना. राजा राम
राजा राजा राम रघुपती राघव राजा राम राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम राजा राम राजा राम रघुपती राघव राजा राम.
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 कबीर, चुकलं चुकलं या पंडिताचं, चुकलं चुकलं माझं, मला क्षमा करा, मला क्षमा करा.
पंडित,
या हातानं मारलं.
अहो पांडित्याचा उपयोग जगाच्या कल्याणासाठी करायचा असतो.
होय होय होय.
दुसऱ्याच्या जीवनाची राग रांगोळी करून स्वतःच्या जीवनात दिवाळी साजरी करू नका.
नाही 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 नाही, चुकलं चुकलं माझं.
बादशाह,
बहुत बड़ी भूल हो गई हुजूर, बहुत बड़ी.
लाखो प्रजेचे तुम्ही पोशिंदे आहात. तुम्ही जर का प्रजेचा छळ केला तर प्रजेनं कसं वागा? साऱ्यांशी तुम्ही प्रेमानं वागा.
हो, जैसा हुकुम आप.
सुंदराबाई,
आजपासून व्यवसाय बंद हो,
वेश्या व्यवसायानं इतरांचे संसार उद्ध्वस्त करण्यापेक्षा एका स्त्रीनं दुसऱ्या स्त्रीचा संसार सुरळीत करायचा असतो.
आजपासून बंद.
तेव्हा तुमच्या कृतीचा खरंच तुम्हाला पश्चाताप झाला असेल तर केली तुम्हाला क्षमा,
आजपासून राजा रामाचं नाव घेणार. हो.
हुजूर गलती हो गई.
केली तुम्हाला क्षमा.
काय पाहतोय मी कबीर महाराज,
श्रीराम,
खरोखरच आपण धन्य आहात. या बादशाहपासून संरक्षणासाठी आमची पावलं इथपर्यंत वळली, पण तेच बादशाह आपणा शरण गेले. ही काय लीला म्हणावी?
ही माझ्या रामाची लीला. जी राम नाम कबीराच्या ओठी आहे ते राम नाम माझ्या रक्षणासाठी उभं राहिले आणि म्हणून त्यांच्या कृतीचा यांना पश्चाताप झाला. मात्र.